Good morning guys. So सकाळचे आता सात साडेसात वाजले आणि नजारा बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पूर्ण फाऊन. माझा नवरा बघा पाळण्यावर स्विंग करते. स्विंग. फिल्टर केलं पाणी?
हम्म, पाणी वाढवलं,
हा नाही
पाणी वाढवलं जरा.
वाढवलंय का? Good morning. आता सकाळचे साडेसात वाजले आणि आता सगळे मच्छर वगैरे साफ करतात. मच्छर साफ नाही करत, काय बोलतात? मच्छर काढतायत पाण्यातून. आता सव्वा सात झाले, तर इथे नाश्ता काय लवकर भेटणार नाही, सो बाहेर जाऊन येतो आम्ही.
गाडी कुठे गेली मग?
आणि आता बाहेर येता येता
मागे उभे.
हम्म, बाहेर येता येता दाजी आणि मृणाल भेटलेले आहे, बाहेर वॉकिंगला गेलेले. वासुशेठ फार्म हाऊस.
बस सर.
चलो हम भेटते हैं अभी. येते काय? वासुशेठ फार्म हाऊसच्या बाहेर अ, खूप मस्त असं वातावरण आहे, एकदम गावासारखं. बघा, तर बोर्ड आहे वासुशेठ रोडवर.
पाऊस पडला तर चालू.
काय बोलस?
पाऊस पडला आता शेती बीती एकदम टकाटक होईल.
हो,
इथे जास्त बोरीची झाडं.
आता मी जस्ट माझ्या नवऱ्याच्या तोंडातून ऐकलं, इथं बोराची झाडं भरपूर आहेत. चायची तलप लागलेली आहे दोघांना आणि एवढ्या लवकर चहा आम्हाला कोण देणार नाही. आणि साईशाला पण त्यांच्यासोबत झोपवलंय, मम्मी सोबत. आम्ही जरा नवरा बायको भटकंती नवरा बायको. सो आता मला फायनली हायवे साईडला एक पंढरीनाथ चाय भेटलेला आहे.
पंढरीनाथ एक नंबर.
चायसाठी किती लांब यायला लागलं?
दहा किलोमीटर आले.
<laughs> किती?
दहा किलो.
हट.
हा, मग किती आहे ते?
हा
ठीक आहे, आता लावतो किलोमीटर.
नको. सो आता फार्म हाऊस फार्म हाऊस काय नाही,
सायच्यासाठी आम्ही घेऊन आलो. सायच्याला
तिच्यासाठी दूध. आणि ही बघा छोटी पोरगी इथं, इथं बघ काय घ्यायला आले.
दूध.
हा चॉकलेट सकाळी सकाळी. हे साईशासाठी दूध, स्टेक आणि आता काय पाणी घेतले ना.
हे ॲपी ॲपी तिला नको देऊ, हे फक्त तिला दे.
हे ॲपी मला घेतले का दुसरी घेऊ ॲपी?
आणि हे तिला घेते.
मग हे ठेवू, मोठी घेऊ.
जा घे. काय घेते?
छोटी कुठे आहे?
छोटी ॲपी नाही, स्ट्रिंग आहे, गोल्ड आहे. हा, ती वर रिओ बी वरती आहेत. हा, रिओ हेल्थ. रेडवाली घे, ती नको घेऊ. रेड रेड हा, ती चांगली असते.
वासुशेठ फार्म हाऊस. इथं कोणतरी झोका घेत आहे. हई सायशा उठली, उठली तू? हा, उठली सकाळी सकाळी. एवढं लवकर कोण उठत? आम्ही पण नाही उठत एवढं लवकर.
बोल तू.
Good morning.
Good morning.
मग किती वाजता झोपलास?
झोपलो मी दोन वाजता झोपलो असेल कदाचित अंदाजे.
हा,
बसलेलो बाहेर.
आणि आपका क्या मम नाही तो त्याच्यात औषध टाकलंय त्यांनी. आता फक्त मोठ्याने जायचं असतं त्याच्यात. हा हा, औषध इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ, त्याच्यात औषध टाकलंय. मोठ्याने मोठ्याने जायचं, छोट्याने नाही जायचं. मग असा बुवा येतो बघ, असा इकडे बघ. मो
मम्मी ड्रेसअप करून आली.
कुठे जाते, कुठे गेलेला तुम्ही?
चाय पेल
एवढं लांब इथे चाय भेटतोय.
बाहेर एकदम. मग
Feeling is very very good.
हा,
तिला विचार की कसं वाटतंय. ती ती म्हणते राह राहावंसं वाटतंय अजून एक रात.
कसं वाटतंय तुम्हाला? राहावंसं वाटतंय इथं शांत. रात्री जरा ते हे वाटतं, पण दिवसाचं चांगलं वाटतं.
वरती बघायचं तुला, जाऊया.
तिथं माणसं.
मम्मी बोलली मागाशी बाडी मला.
काय चाललंय मग? तू झोपायचंय परत?
मम्मी कुठे जाते काय माहित.
कुठे उठलेली ती? कसं होतं तुला? मम्मी ये ये.
ब्लॉग बनव.
ब्लॉगर उठलेला आहे सकाळी सकाळी. असं ब्लॉगर लोकांनी एवढा लेट नसतं उठायचं, सकाळी लवकर उठायचं असतं. सकाळचा सनराईज दाखवायचा असतो. हा, टू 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 वाजतोय. चल, नागतोड आहे पाण्यात.
करून काढ.
सो आता अंकुश या गाण्यावर डान्स करणार आहे. पाण्यात उडी मारतोयस, हसतोय काय? अरे तू या प्रॅक्टिस करून आले काय? रीलची प्रॅक्टिस करून आले, प्रॅक्टिस केली बोलते. हा या करू आपण.
सो एंट्री झालेली आहे आता साईशाची स्विमिंग करण्यासाठी. पण हा हा बस,
बस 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 बस. हा,
उडी मारू दे साईडला. आ इकडे बघ, smile Saisha, tata bye bye.
एवढं नॉर्मल.
थोडस घाबरते, तिकडे बघ, हसते. इकडे बघ, इकडे दाखव,
तिथे बघ, तिथे बघ, मम्मीकडे, मम्मीकडे बघ,
इथं बघ, हस.
मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ ना. मम्मी हाय कर, हाय.
हा हा उई उई या काय मम आहे.
ये
थांब, आईला बघा.
व्हेजवाल्यांचा नाश्ता आलेला आहे.
व्हेजवाल्यांचा आलेला नाश्ता आहे पोहे. सो व्हेजवाल्यांचा नाश्ता आहे पोहे आणि नॉनव्हेजवाल्यांचा नाश्ता आहे भुर्जी पाव. वाव, सेडी गो.
रेडी गो.
ना काय खाते ते
काय खातोयस? भुर्जी पाव खातोयस?
या तुम्ही पण खायला.
हे बघा इकडं कसे आहेत ग, चांगले आहेत. तुला हे
हे अजून एक
रेशमा मस्तपैकी रील साठी तयार होऊन आले, लिपस्टिक लावून आले, लिपस्टिक.
काय खाते साईशा?
काय पण येणार
काय खाते?
पाय टाकून बघ.
मी कपडे चेंज करून आले.
चाय पिया ना, चाय चाय आलेली आहे.
तुमचे कपडे कालचेच.
चाय त्या
पहिला रील बनवू, मग बनवणार ना सामने.
पाण्यात फोटो काढूया आपण ना.
शामीचे पण शामी.
मोबाईल घेऊन जातो पाण्यात मी आता.
तीन व्हेज, सहा नॉन व्हेज.
ते नाही. काय झालं? काय झालं? काय झालं?
मागं बरोबर आहे, मागं बरोबर आहे. तुमच्या डोळ्याला घेऊन आहे कमी जास्त कमी
<laughs>
सायलेन्स झालंय, सायलेन्स. तुझं वजन केवढं बाबू?
हात लागला ना जरा एक पाऊल पाऊल मागे
हा,
तू मागे राह, तिथं बघून
<laughs> किती वाकले बघ ती. <laughs>
मागं मारा चालू करा. रेडी.
तुमचं काय चाललेलं आहे इथे मॅम? ओ मॅम, सायशा मॅम, तुमचं काय चाललेलं आहे इथं?
आहे तुका भाऊ.
तुमचं काय चाललेलं आहे? दुधू पिला, बिस्किट खाला? इथे बघा, इथं दूध, इथे बघा, इथे दीदी बघ कशी झोका घेते मोठा मोठा.
बोल तू बस.
काय
नाराज आहेस सायशा? पोहायचं आहे,
नाही, ते पाण्यातनं बाहेर
अरे हे नाही सांगितले.
पोहायचा पाण्यामध्ये परत येते पोहायला?
हे बघ,
जाऊ मी? कोण नाही तिथं जात. चल ये, जाऊ, चल पोहायला.
हे झाल्यावर
एक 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 थांबून थांबून कर ना पुढची.
होईल का आज तुमचं?
नाही मग ते कट होतो व्हिडिओ.
आज होईल का तुमची व्हिडिओ?
करायला लागलं, एडिटर एडिटरला द्यायला लागलं एडिट करायला.
अ होईल का आज?
होईल होईल.
होईल संध्याकाळपर्यंत.
तिला सी नवीन आहे ना डान्सर. कर कर कर, कसं केलं दादा? तू नको फुल कसं तुला गाणं येत नसेल ना नको बोलू.
तुला शिकवते ते कर ना, वेगवेगळं पडतात.
डायरेक्टर कोण आहे ह्याच्यामध्ये?
मग जेव्हा तू यो आणशील ना तेव्हा हा पण हात खाली घे जरा इथे. कर परत. अंगारोसा अंबर सा असं.
कोरिओग्राफर.
हा, जो इथं घेतला ना, इथं घेतलाय तो, हा जो घेतलाय तो उडवायचा.
जो घेत
सायशा.
आणि कुठली अंबरचं हे सोडणार ना तेव्हा हा पाय मागे घ्यायचा. मग नंतर तू स्टार्टिंगलाच पाय पुढे घेतलीस ना.
बीटीएस टाकणार आहे तो.
नंतर अंगारोसा अंबरसा लगता. हे स्लो मग घे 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 हे कर ना, असं कर ना, असं नाही, असे पण करतात ग.
असं का?
असं गळा कापल्यासारखं करायचं.
हा कर मग, तुला जसं जमलं तसं कर. पहिला वाला स्लो घे.
दोन तीन.
अंबरसा लगता है मेरे
प्रॅक्टिस चालू आहे यांची सामेची.
पाय मागं घे. हे जा, हे उडवलंच ना तेव्हा पाय मागं घ्यायचा, असं उभं राहायचं.
त्यांना डान्स करायचा सामेवर आता.
संध्याकाळी बसतंय. मला वाटलं सगळं शिकवायला. इथे बघा सगळ्यांचं काय चाललेलं आहे.
ही लहान मुलं आमची खेळतात इकडं.
ब्लॉगर.
हे दोन लहान मुलं तर समजू शकते, ही कुठली दोन लहान मुलं हरवलेली इकडे आलेत जंगलामध्ये.
गाडीवाली लहान मुलं आहेत.
हे काय आहे तुमच्या हातात? पार्लेजीचा बिस्किटचं पुढं आहे का?
पारीचे एवढा छोटा असतो.
हा मग तेवढंच येतो आता.
दोन रुपयाला येतो तेवढा.
<laughs> दोन रुपयाला. सायशा, सायशा बिचारी बघ कशी बसले शांत.
बघते काय येडेपणा चाललाय सगळ्यांचा.
हे करा अपडाऊन.
पार्लेजीचा बिस्किटचा पुडा आवडला नाही वाटतं, याला दिला तो खायला.
मला खूप आवडायचं लहानपणी.
आजरा उतरायचं आहे तिला.
तुझं नाही ते, तुला दुसरं आणलंय. हा दे. आंघोळ नाही केली.
आई बघा बसले कशी. तू पण बसताय चेअर घेऊन.
चप्पल घातली मी, लादी गरम आहे ना, राहू दे चप्पल.
चेअर घेऊन बस बसतो वाटेल तुला इथपर्यंत आणि उ- उतरू शकते असं.
ती कुठे चप्पल?
आई इकडे आल्यावर
आई आता येणारच नाही बाहेर. आई येणार नाही ना आता बाहेर.
तुला बसते.
मग दुसरी खु- खुर्ची टाकते ना तुझ्या सोबत. हा टाक.
की मी बसल्याशिवाय उभी राहणार नाही.
अरे अरे अरे. पाणी साताळला. सातारची भाषा.
सकाळ.
सायशा, चप्पल काढ तिची. कधी गेली पाण्यात? बाबा, यांची नुसती मजा चाललंय.
सातशे आणि
कसं वाटतंय फिलिंग?
गाडी एवढे बाकी आहेत.
रिओ आणले मी एक.
रेश्मा कुठे? रेश्मा नाही आली अजून. चेंज करायला गेले काय?
हा, कसं वाटतंय पाण्यात? पहिल्यांदा पहिल्यांदा बसले. आता दहा साडे दहा वाजलेले आहेत आणि रील्स वगैरे बनवले आणि इथं सगळे बघा पाण्यात मजा करतायत आणि दाजींची एंट्री झालेली आहे. ताय, अरे व्हिडिओ काढायला.
नाही.
हे अस्मिता, हे बघ सायच्या पोते बघ कशी.
अरे वा, इकडे ये, इकडे उभी.
नाही नाही.
नाटक आहे, लढायचं नाटक फक्त.
आई तिकडे बघ.
तिकडे बघ आई.
मी चालूच केली.
दोघे एकदम टक्कर.
बायडी तू विका सरळ सरळ ना एकामेकाला क्रॉस करा.
ए गाणं पण लाव ए.
ते पाहिजे.
थांब मृणाल दादा, त्यांना उडी मारून त्यांच्याकडे का टाकतेस?
चला चला
आता वाजले किती?
आता वाजले किती? साडेबारा.
साडेबारा, अकराच वाजलेत.
मला नाही माहिती.
तो आता सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि पाण्यातून थोडा आम्ही आराम घेतलेला आहे. आणि दाजींनी पण खूप मजा केली, मम्मीनी, ताईनी, मृणालनी. सायशा अजून मजा करते रात्रीपासून. आता मी आणि अंकुश दुकानामध्ये चाललोय कोल्ड्रिंक आणायला. घे, मी चालवणार गाडी, पण मी चालवणार.
तू चालवणार असेल तर मी येणार नाही.
बाबा काय नवऱ्याचा पण भरोसा नाही, भावाचा पण भरोसा नाही माझ्यावर.
जा लवकर.
खूप मस्त असं वातावरण आहे, एकदम शेती शेती. हे बघा, हा फार्म हाऊस आहे.
सायशा काय आणलंय?
पडली पडली.
अस्मिता, अरे अरे
अरे अरे अरे अरे अरे, मला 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 का गुड गर्ल.
मला ये खालून ये, खालून ये, इथून ये, ये खालून ये.
इकडे या,
चहा पाहिजे जास्त,
या ये इथं वरती बस या.
चहा कॉफी पाहिजे जास्त.
आता एक वाजले.
जेवण तयार आहे.
सायशाची आंघोळ झालेली बघू. सायशा स्विमिंग कॉस्ट्युम घातलेला तू. हा, हे नाही प्यायचं, हे गंध असतं, नाही प्यायचं तो. हे बघ सायशा, तुझं जेवण आलं बघ, जेवण. हे बघ चिकन खाणार ना? तिला जायचंय पूल मध्ये, पूल मध्ये जायचंय तिला, पूल मध्ये.
दाल भात देऊ तुला? दाल भात, दाल भात देऊ? काय पाहिजे?
सायशा दमली पोहून.
त्याच्यासाठी नाही बोलत, पंख्याखाली नाही बसायचं, ओली केस.
व्हेजवाल्यांसाठी आलेलं आहे जेवण. कोण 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 खाणार व्हेज?
एक ह्यांचा आहे, एक बाबूचा आहे.
असं आहे का?
काय काय सांगा तिथे.
काय काय वरण आहे, भात आहे, गाठीची भाजी आहे, पनीर मसाला आहे, पापड, भाकरी, कांदा.
ही काय आहे हे?
जेवले का नाही?
जेवण झालं आपलं, आता मग निघायला लागेल, लय लांब जायचं ना मग.
हम्म. पुढं हा चालू.
तिथं बोला
ग्रीन चिकन, रस्सा, तांदळाची भाकर, राईस.
बघू शकता आता तीन वाजलेले आहेत. कालपासून थोडा पण नाही पाऊस पडला आणि आता घरी जायचं तेव्हा पाऊस पडतोय. पावसाची पण मजाच आहे. घरी जायच्या टायमाला पाऊस पडतोय.
सो संध्याकाळचे चार वाजलेत आणि जस्ट आता आम्ही चेकआउट केले आहे. जो रूम आहे त्याच्यामध्ये मी आणि माझे हे राहिलं होतं आणि ही समोरची रूम आहे त्याच्यामध्ये माझी पूर्ण फॅमिली झोपली होती रात्री. पण सगळे एन्जॉय तर आम्ही सगळे बाहेर पूलमध्ये करत होतो. तर सगळ्यांचं अशी पॅकिंग वगैरे झालेली आहे. आता त्या साईडचा पण एरिया मी तुम्हाला दाखवते, तिथे मोठा स्विमिंग पूल आहे.
बॉटल दे ना स्टिंगची ती.
Don't call me by I D. Saisha, तिचे फोटोज वगैरे काढ ना, मी तोपर्यंत तिकडचा ब्लॉग बनवते.
फोटो काढायला तुझी चप्पल मला दे, माझी चप्पल तुला दे.
दोन मिनिटे मी फक्त तिथला व्हिडिओ शूट करून येते.
हम्म, चल मम्मीला पण येत.
चल आले ना, फक्त व्हिडिओ शूट करून येते.
आई कुठे गेली?
बाबा, आता हा जो मिनी फार्म हाऊस होता तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता आपण वळूया मोठ्या फार्म हाऊसकडे.
याच फार्म हाऊसचं नाव आहे वासुशेठ फार्म आणि हा भिवंडी इथे आहे पडघा साईडला. आणि तुम्ही गुगल सर्च पण करू शकता. आणि स्पेशली या फार्म हाऊसचा ब्लॉग मी वेगळा टाकणार आहे, तुम्ही तो पण एकदा पूर्ण चेक करू शकता.
गेली हा.
नाही का सायच्या फोटो काढून देत नाही एक पण. ओला गाडी येते, गाडीची वाट बघतो आम्ही. गाडी आल्यावर आम्ही निघतो. हा दुसरा फार्म हाऊस आहे वरचा, दोन आहेत.
फायनली आमची फार्म हाऊसची पिकनिक झालेली आहे सक्सेसफुल. सो आपण एक वन बाय वन सगळ्यांचा रिव्ह्यू घेऊया. सायशा हाय कर. तुका भाव मजा आली तुला गेल्या वर्षीप्रमाणे?
म्हणून तिकडे येतो प्रत्येक वेळी.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
थर्ड टाइम आहे त्याची.
तुला तुझा फर्स्ट टाइम आहे ना असं फार्म हाऊस पिकनिक?
नाही,
मग थर्ड टाइम? फर्स्ट सेकंड कोणासोबत? हां माझ्यासोबत आलेलीस. आणि
थर्ड टाइम आहे.
सायशा तुला आवडलं फार्म हाऊस? हा नाही, गोव्याला आलेली ना ती.
तिची फर्स्ट टाइम आहे.
हा ना.
ते फार्म हाऊस होतं.
हम्म. सो आता आपण ए तिला घे. ओ तुम्हाला मजा आली?
मस्त मजा आली, फक्त ट्रॅफिकनी वाट लागली बस ठाण्यात.
हा. आई तुला तुला मजा आली? बाबू तुला? बाबू दाजीना विचार. रेश्मा तुला फार्म हाऊस आवडलं का?
हो खूप. ऍक्च्युली मी फर्स्ट टाइमच आले <laughs> गावामध्ये.
अजून कोण आवडलं फार्म हाऊसमध्ये?
जेवढा एन्जॉय करायचा तेवढा मी एन्जॉय नाही करू शकले, बट आवडला मला खूप.
काय का नाही करू शकले? बट बाय the way lipstick खूप निवडच लावले.
फर्स्ट टाइम आले ना. एन्जॉय करायची आयडिया नव्हती.
अच्छा, आणि तुम्हाला हा, तुम्हाला
मला पण आवडला खूप.
आवडला
फार्म हाऊस आवडला का?
तो वाला तिथे?
मोठा फार्म हाऊस वर नेक्स्ट टाइम.
छान आहे, चांगला आहे.
हो, तो मोठा, हा छोटा आहे ना.
छोटा फार्म हाऊस भेटला म्हणून. आता पुढच्या वेळेला मोठ्या फार्म हाऊसला.
हा, ते किती रुपये पर पर्सन इथं विथ फूड?
सतराशे.
ट्रॅव्हलिंग पकडून तर जास्त जाईल.
ट्रॅव्हलिंग काय आपापल्या ह्याच्यावर आहे.
हम्म कोण कसं येतं त्याचं.
कोण ट्रेननी येईल, कोण
हम्म
प्रायव्हेट गाडी करून आलं महाग पडेल.
पण ट्राफिक, मला कोपरखैरण्यावरून येता येताच अडीच तीन तास लागले. हे पाऊस पडतोय ना.
सायच्या जायचं घरी? घरी जायचं?
दीदी सारखं म्हण, तिथंच राहायचं.
तो आता रिक्षा एक आलेली आहे त्यांना सोड सोडण्यासाठी.
ए मृणाल घेते, जा मृणाल घेऊन
ये ना, कुठे चालली? कोण कोण चाललंय पहिल्या रिक्षात?
जा आतमध्ये बस जा, पाऊस येतोय.
मम्मी, आजी, मी, सशा.
जा ना, बस जा.
मग रेश्मा
मी यांच्याबरोबर तुका भाऊ म्हणतो आपण जाऊ.
बस.
बशील?
आई वरच आहे ना पाकिट.
येते येते, रडू नको.
मलाच लावू दे.
मी माय मी बाईकवर आहे ना. बाय.
होय, कोण आपण दिसतोय.
हे बाई, हे टाक. नको, एकत्र चला.
बाबू ते तिथून गेला.
ते दोन रिक्षा आम्ही मागवलेल्या, त्याच्यात माझीच आहे.
कोणाची आहे ही? कोणाची आहे?
ते लोक आता रिक्षातून गेले स्टेशनपर्यंत, कारण इथून ओला कॅब काहीच भेटत नाही आहे. तो येताना तर भेटले आम्हाला, बट जाताना खूप प्रॉब्लेम होते ट्रॅव्हलिंगचा. आणि आता तो बाईकवरच जाणार आणि पाऊस पण खूप आहे. तो साईशाला त्यांच्याबरोबरच पाठवलं ना. फार्म ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आता घरी जाता जाता मला आता दोन तीन तास होतीलच, सो घरी जाऊन खूप दमलेले असेल. सो एंड मी इथेच करते या फार्म हाऊसवर. आपण भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.